नमस्कार मित्रांनो, पारंपरिक पद्धतीने शेती करताना बैलजोडी सांभाळली जात असते, पण सध्या बैलजोडीचा सांभाळ करणे आर्थिकदृष्ट्या शक्य होत नाही, कारण त्या बैलजोडीला वर्षभराचा लागणारा खर्च हा खूप अधिकचा होतो. त्यामुळे बैलजोडीची संख्या खूप घटली आहे. त्याला पर्यायी सोय म्हणून ट्रॅक्टरकडे पाहिले जाते. ट्रॅक्टरने शेतीची कामे कोणत्याही वेळेत करता येतात. त्यामुळे ट्रॅक्टरची संख्या खूप वाढली असली तरी अजूनही आपल्याकडे ट्रॅक्टर असावा अशी इच्छा असणारे शेतकरी खूप आहेत. अशाच शेतकऱ्यासाठी राज्य सरकारने 2025-26 या आर्थिक वर्षात कृषी यांत्रिकीकरण योजनेच्या अंमलबजावणीसाठी 400 कोटी रुपयाची तरतूद केलेली आहे. या योजनेअंतर्गत अनुसूचित जाती, अनुसूचित जमाती आणि सर्वसाधारण महिला, अल्प व अत्यल्प भूधारक शेतकऱ्यांना अनुदान दिले जाणार आहे. राज्य सरकारच्या वतीने कृषी विकासासाठी विविध योजना राबवण्यात येतात. या योजनाद्वारे प्रामुख्याने अनुसूचित जाती जमाती, सर्वसाधारण महिला, अल्प व अत्यल्प भूधारक शेतकऱ्यांना ट्रॅक्टरच्या किमतीच्या 50% किंवा 1,25,000 यापैकी जे कमी असेल ते आणि इतर शेतकऱ्यांना किमतीच्या 40% किंवा 1 लाख यापैकी जे कमी असेल ते अनुदान देण्यात येणार आहे. या योजनेची अंमलबजावणी mahadbt पोर्टलवर होणार आहे. लाभार्थ्यांना मिळणारे अनुदान ही mahadbt द्वारेच दिले जाणार आहे. हे अनुदान थेट लाभार्थीच्या बँक खात्यात जमा होणार आहे. या योजनेअंतर्गत वैयक्तिक लाभार्थ्यांना कृषी अवजारे, यंत्रे, ट्रॅक्टर खरेदीसाठी अनुदान दिले जाते. ही योजना पूर्णपणे केंद्र शासनाच्या मार्गदर्शक सूचनानुसार अंमलबजावणी होते. जमीन, पाणी, बियाणे, खते, रसायने, मनुष्यबळाचा वापर परिणामकारकपणे करता यावा यासाठी या योजनेमध्ये अनुदानावर ट्रॅक्टर आणि इतर साहित्य दिले जाते. या ट्रॅक्टर अनुदानाचा लाभ घेण्यासाठी तुम्हाला mahadbt पोर्टलवर अर्ज करावा लागेल. पण त्यापूर्वी mahadbt पोर्टल ओपन करण्यासाठी फार्मर ID number आवश्यक असणार आहे. या पोर्टलवर जाण्यासाठी सध्या थोडी वाट पाहावी लागणार आहे, कारण आज म्हणजे 25 मे रोजी हे पोर्टलचे काम चालू आहे. त्यामुळे अर्ज करण्यासाठी 1-2 दिवस थांबावे लागणार आहे. त्यात तुम्हाला लॉग इन करण्यासाठी फार्मर ID म्हणजे शेतकरी ID मागितला जाणार आहे. तो असेल तरच लॉग इन होणार आहे आणि त्यानंतरच तुम्ही अर्ज करू शकणार आहात. तुम्हाला फार्मर ID माहीत नसेल तर लॉग इनच्या खाली शेतकरी क्रमांक जाणून घ्या वर क्लिक करून पुढील प्रोसेस करू शकता आणि तुम्हाला हवा त्या योजनेसाठी अर्ज करू शकता. धन्यवाद.